आपण पाहतात Muktidata News channel.
व्यापाऱ्यांनी स्वतःचा कचरा स्वतःच फेकून द्यावा, नगरपालिकेच्या मुख्याधिकारी माधवी मडावी यांची ताकीद. आज दिनांक 18 मे 2024 रोजी दर शनिवारी दिग्रसला जसा बाजार भरतो तसाच बाजार भरला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लहान लहान दुकानदार आपले भाजीपाला आणि कांदे, लसण, आलू, इतर वस्तूंचे दुकाने थाटतात आणि आपला माल विकल्यानंतर तो कचरा त्याच ठिकाणी फेकून देतात. हा कचरा स्वतःचा स्वतःच उचलून त्याची विल्हेवाट लावावी अशी ताकीद देण्यासाठी आज स्वतः नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी माधवी मडावी तेथे आल्या होत्या. संपूर्ण व्यापाऱ्यांना त्यांनी ताकीद देऊन हा कचरा स्वतःचा स्वतःच उचलून बाहेर फेकावा अशी ताकीद दिली, अन्यथा नगरपालिका दंडात्मक कारवाई करेल असेही त्यांनी सांगितले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.